हॅलो मंडळी, तुम्हाला पेंट दिसत आहे. हा मी स्लॅबवर पेंट मारलेला आहे. हे बघा, माझा स्लॅबवर व्हाईट पेंट मारणं चालू आहे. प्लॅस्टिक कोटेड पेंट याला म्हणतात. ज्यांच्या स्लॅबवर गळत असतील त्यांनी काय करायचं, ज्यांच्या स्लॅबवर गळत असतील त्यांनी काय करायचं, हा प्लॅस्टिक कोटेड पेंट मारून घ्यायचा. एक हात, सिंगल हात पहिले मारून घ्यायचा साधा, आणि त्यानंतर डबल गाडा पेंट तयार करून डबल हात मारून द्यायचा. म्हणजेच ज्यांच्या छतावरचा स्लॅब जो आहे हा जर पाझरत असतील, पाणी थांबत असेल, गळत असतील, तर तो जवळपास कमीत कमी 10 वर्ष तरी त्या स्लॅबला काही होणार नाही. आणि तुम्हाला माहीत आहे की स्लॅब पाझरायला लागला तर सळाकी खराब होईल, आणि सळाकी खराब झाल्या की मग ॲक्च्युली तो स्लॅब कमजोर बनेल. म्हणून त्यासाठी आपल्याला जास्त खर्चात पडण्यापेक्षा हा पेंट प्लॅस्टिक कोटेड 20 लिटर जवळपास 4,500 ते 5,000पर्यंत 20 लिटर आपल्याला मिळतो. तर नक्कीच तुम्हीसुद्धा हा पेंट घेऊन या. आपल्या इथे स्लॅब छोटा मोठा कितीही असू द्या, तो मारून द्या. बघा, मी पण मारलेला आहे. आणि नक्कीच जी पेंटिंग कशी वाटली कमेंट्समध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.